जय हिंद मित्रांनो, तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच एक मकसद आहे की प्रत्येक मुलांचं स्वप्न राहते की वर्दी हासिल करायचं. म्हणजे जसं की खूप असे मुलं राहतात की जे इंडियन आर्मीचे खूप मोठे फॅन राहतात आणि इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन करण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न करतात, पण त्यांचं स्वप्न साकार होण्यास काहीतरी अडचणी येतात, त्यामुळे ते इंडियन आर्मीमध्ये नाही जाऊ शकत. त्यामुळे कोणी पोलीसमध्ये करते, कोणी खूप अशा काही मोठमोठ्या भरत्या राहतात त्यामध्ये पण त्यांचं सिलेक्शन होत नाही. पण खास म्हणजे आज या ठिकाणी तुमच्यासमोर जे माझं येण्याचं जे कारण आहे ते फक्त याकरता आहे की जसं की बा जर तुमचं खरोखरच जर कधी समजा वर्दीवर जर कधी प्रेम असलं, काहीतरी वर्दी मिळवण्याचं जर कधी काय तुमचं काही स्वप्न जर असलं तर तुम्ही देशसेवा जर तुमची करायची जर इच्छा असलीच तर तुम्ही कोणत्याही प्रकारे देशसेवा हे करू शकता. जसं की देशामधील जे काही अन्याय अत्याचार जे काही समजा होत राहतात ते जरी तुम्ही रोखण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही देशसेवा करत आहात हे समजण्यास काही हरकत नाही. आणि खरं तर सांगायचं म्हटलं तर आता अशी एक न्यूज आलेली आहे, जसं की महाराष्ट्र पोलीस होमगार्ड भरती या विषयावर आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे. जसं की म्हणजे होमगार्ड, महाराष्ट्र होमगार्ड जे भरती आता नवीनच आलेली आहे न्यूज, तर त्याकरता तुम्ही अप्लाय करा, फॉर्म भरा, ऑनलाईन फॉर्म भरा, ऑफलाईन फॉर्म भरा. विशेष म्हणजे जसं की जर तुमचं वर्दी मिळवण्याचं जर कधी स्वप्न असेलच तर तुम्ही त्या अशा प्रकारे या होमगार्डमध्ये सुद्धा जॉईन होऊन तुम्ही देशसेवा करू शकता. आपत्कालीन ठिकाणी ज्या ठिकाणी काही बी अडचणी असतात त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यात येणार, त्या ठिकाणी तुम्हाला ड्युटी ही व्यवस्थित करावी लागणार. म्हणजे जसं की अन्याय अत्याचार जे समजा होतात ते तुमचं त्या ठिकाणी रोखण्याचं जे कार्य आहे ते तुम्हाला करावे लागणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर होमगार्ड भरती जे आता न्यूज निघाली आहे त्या भरतीची पूर्णपणे माहिती घ्या आणि होमगार्ड भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन करून देशसेवा करा. जसं की याच्यामध्ये जे प्रोसेस असतात की यामध्ये काही मुलं म्हणजे भरपूर दिवसापासून प्रयत्न करत आहेत. जसं की कोणी ग्राउंडचे जे प्रोसेस असते रनिंगमध्ये व्यवस्थित असतात, पण पेपरमध्ये थोडं कमी असतात, पेपरमध्ये ते सक्सेस नाही होत. त्यामुळे या होमगार्ड भरतीला असं काहीच विचारसारखी गोष्ट नाही आहे की यामध्ये आपण पास होऊ की नाही होणार.
त्यासाठी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, जसं की या होमगार्ड भरतीमध्ये एक्झाम देण्याची काही तुम्हाला गरज नाही आहे. जसं की या ठिकाणी फक्त मैदानी चाचणी होणार आहे. मैदानी चाचणीमध्ये फक्त 1600 मीटर रनिंग होणार आहे मुला मुलींसाठी. मुलांना 1600 मीटर रनिंग हे 20 मार्कांची असते आणि मुलींना 800 मीटर हे 25 मार्कांची असते. आणि मुलांसाठी एक गोळाफेक आहे. गोळाफेक हा मुलांसाठी 10 मार्कांचा असतो आणि मुलींसाठी पण 10 मार्काचा असतो. असं ते टोटल 30 मार्कांची हे भरती असते. या 30 मार्कांपैकी तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवायला आवश्यक आहे. त्यासाठी यामध्ये पेपरची काही आवश्यकता नाही. तुम्ही जर तुमच्या फिजिकल फिटनेसमध्ये जर कधी व्यवस्थित असाल तरच तुम्ही या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होमगार्डमध्ये, होमगार्ड संघटनेमध्ये तुम्ही तुमचं सिलेक्शन करू शकता आणि देशसेवा तुम्ही करू शकता. आपण आपला पार्ट टाईम जॉब म्हणून सुद्धा यामध्ये तुम्ही काम करू शकता. देशसेवा पण होणार आणि आपण आपल्या घराच्या शेजारी राहून, घरी राहून आजूबाजूच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ड्युटी करू शकतो. आपत्कालीन जेव्हा होते, जेव्हा काहीतरी अडचणी येतात देशावर, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन बंदोबस्तामध्ये ड्युटी करावी लागेल व्यवस्थित. त्यासाठी तुम्हाला हे एक अतिशय देशासाठी काहीतरी करायचे आहे तर तुम्ही या होमगार्ड संघटनेमध्ये तुमचं सिलेक्शन करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी एक सुरक्षा जवान आहे, पण तरीही जे मुलं देशासाठी काहीतरी करण्याचे प्रयत्न करत असतात हमेशा, त्यांच्यासाठी मी सतत माझा वेळ काढून त्यांच्यासाठी काहीतरी असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहतो. माझं हमेशा एवढंच सांगणं असते की हमेशा फिट राहा, मजबूत राहा आणि तंदुरुस्त राहा. म्हणजे जेव्हा तुम्ही फिट राहणार तेव्हाच तुम्ही कोणत्याही संघर्षासोबत लढू शकता. आणि कोणीही नशेच्या अधीन जाऊ नका, कारण नशा हे जीवनाला हानिकारक आहे. जय हिंद.